लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा. साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. इथली गुंतवणूक शंभर टक्के फायद्याची, शंभर टक्के स्वप्नपूर्तीची. त्वरा करा, मोजकेच प्लॉट शिल्लक. संपर्क प्रमोद बुचडे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शून्य आठ शहाऐंशी शून्य चार आणि किरण निकम पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर.
इटकरेत श्री रामप्रभू लक्ष्मण सीतामाई व स्वयंभू मारुतीची मिरवणूक. वाळवा तालुक्यातील इटकरे येथे लोकवर्गणीतून पस्तीस लाख रुपये खर्चून सुशोभीकरण केलेल्या हनुमान मंदिरामध्ये प्रभू श्री रामचंद्र, लक्ष्मण, सीतामाई व स्वयंभू मारुतीची उद्या धारेश्वर मठाचे निळकंठ शिवाचार्य डॉक्टर धारेश्वर महाराज व त्यांचे परमशिष्य रवी शास्त्री यांच्या हस्ते प्राणप्रतिष्ठापना होणार आहे. इटकरे गावच्या इतिहासात प्रथमच लोकवर्गणीतून पस्तीस लाख रुपये खर्चून हा सोहळा संपन्न होत असल्याने गावात भक्तिमय वातावरण झाले आहे. आज रविवारी पाच वाजण्याच्या दरम्यान टाळ मृदंगाच्या गजरात पालखी सोहळा पार पडला. यावेळी गावातील महिलांनी नदीतून आणलेल्या पाण्याच्या व आंबिलीच्या कळशा सजवून डोक्यावर घेतल्या होत्या, तर लहान थोर मंडळींनी भगवे कपडे परिधान करून सहभाग घेतला होता. उद्या सोमवारी दुपारी चार वाजता मूर्ती प्रतिष्ठापना व मंदिर सुशोभीकरण लोकार्पण उपजिल्हाधिकारी दीपक शिंदे यांच्या हस्ते होणार आहे.
कांबळे, लोकनियुक्त सरपंच इटकरे. आज हनुमान मंदिर लोकार्पण सोहळ्याच्या निमित्तानं आज इथं दिंडीचं आयोजन केलेलं आहे. उद्याच्याला महाप्रसाद, प्राणप्रतिष्ठा असं उद्याच्याला भव्य दिव्य असा कार्यक्रम चालूच आहे आजपासून. तर या मंदिराची सुरुवात या या वडाच्या रोपट्यापासून आपण सुरुवात केली, त्या पार बांधण्यापासून ते आजपासून हे आज असं भव्य दिव्य असं मंदिर इथं उभं राहिलेलं आहे. यासाठी इटकरे गावातील ज्येष्ठ नागरिक तसेच तरुण मंडळ यांनी सर्वांनी एकत्र येऊन जे दानशूर व्यक्ती आहेत त्यांनी एकत्र येऊन ह्या मंदिरासाठी जे दान दिलेलं आहे, लोकवर्गणी दिलेलं आहे, लोकसहभागातून एवढी मोठे जे वास्तू उभं राहिलेले आहे आणि ह्याच्यासाठी ओमक्रांती तरुण मंडळाच्या मुलांनी जे कष्ट खाल्लेले आहे म्हणजे श्रमदान, हे त्यांचं कौतुक करण्यासारखं आहे. आणि इथून पुढे आम्ही गावात या पद्धतीनं सर्व तरुणांना एकत्र घेऊन आणि काय असे कामं करता येतील लोकोपयोगी ह्या पद्धतीचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू. आणि उद्याच्या या कार्यक्रमासाठी हे आमच्या गावाचं इटकरचं नाक आहे, म्हणजे इटकरचं सुरुवातीचं, त्यामुळे हे एवढे इटकरचे आमच्या गावाची शोभा वाढली आहे या वास्तूमुळे. आणि इथून पुढे आम्ही असे बरेच आमचे काम आहेत ते आम्ही लोकसहभाग आणि तरुणांच्या श्रमदानातून आम्ही पूर्णत्वास नेऊ, एवढं बोलून मी थांबतो.